ठाणे सिव्हिल रुग्णालयाच्या सेवेसाठी हृदयविकारग्रस्त रुग्णांसाठी अत्यावश्यक कार्डियाक रुग्णवाहिका आणि रक्ताच्या सुरक्षित साठ्यासाठी महत्त्वाकांक्षी रक्तसंकलन वाहिनीचा लोकार्पण सोहळा सेवा पंधरवडा या राष्ट्रव्यापी उपक्रमाअंतर्गत बुधवारी यशवंतराव चव्हाण केंद्र, मुंबई येथे संपन्न झाला. या उपक्रमामुळे जिल्ह्यातील आरोग्य सेवेला अधिक बळ प्राप्त होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कार्डियाक रुग्णवाहिकेमुळे हृदयविकारग्रस्त रुग्णांना तातडीची मदत तर मिळेलच, तर रक्तसंकलन वाहिनीमुळे दुर्गम भागापर्यंत रक्ताचा सुरक्षित पुरवठा होऊ शकेल असा विश्वास देखील यावेळेस व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले उपस्थित होते.
आपल्याला जे I C housing फायनान्सतर्फे Rotary Club of Bombay West Coast Goregaon यांच्यामार्फत एक ब्लड डोनेशन व्हॅन आणि एक कार्डियाक ॲम्ब्युलन्स मिळाली आहे. त्याचे जे एम डी आहेत सचिंद्र जोशी आणि सेक्रेटरी आहेत त्या नूतन सिंग यांच्यातर्फे आणि अब्दुल बेग हे रोटरीचे. काल माननीय उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री आणि केंद्रीय राज्यमंत्री यांच्या उपस्थितीत ह्या दोघं ब्लड डोनेशन व्हॅन आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स या दोघांची चावी आम्हाला सुपूर्द करण्यात आली. नक्कीच जिल्हा खूप वास्ट आहे, आपल्याला ब्लड रिक्वायरमेंट खूप जास्त असते. आपण वेगवेगळ्या ठिकाणी कॉलेज, शाळा, कॉलेजमध्ये, ब रेल्वे स्टेशन, बस स्टँड किंवा विविध ठिकाणी जाऊन ब्लड डोनेशन करत राहतो. आपल्याला जागा अवेलेबल होत नाही, का बऱ्याच वेळा आपण प्लॅटफॉर्मवर ब्लड डोनेशन करतो. परंतु आता ही व्हॅन मिळाल्यामुळे त्याचा नक्कीच आपल्याला ब्लड डोनेशनसाठी खूप फायदा होईल आणि जी ब्लड रिक्वायरमेंट आहे ती आपण पूर्तता करू शकू. व्हॅन विविध ठिकाणी फिरेल, कुठे खेडेगावात पण जातील, परंतु ज्या अडचणी यायच्या डोनेशन ब्लड डोनेशन घेतात, स्टोरेज असेल, ट्रान्सपोर्ट असतील, ते सगळं कॅरी करणं, त्या सगळ्या अडचणी त्याच्यामुळे दूर होईल.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.